मिथुन राशी, जूलै 2025 ते सप्टेंबर 2025 अत्यंत गूढ वळण, जिथून तुमचं नशीब बदलू लागेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कधी तुम्हाला असं वाटतं का की आयुष्य खूप वेळ चालत राहिलंय एका रस्त्याने, पण तो रस्ता कुठेच पोहोचत नाहीये? तुम्ही प्रयत्न करत राहता, धडपड करत राहता, पण तरीही काहीतरी अज्ञात अडथळा, एखादी अदृश्य भिंत तुम्हाला रोखून धरते. ते क्षण म्हणजेच ब्रह्मांड तुम्हाला सांगत असतं की आता वेळ आली आहे वळण घेण्याची. मिथुन राशीच्या जातकांसाठी जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 या काळात असाच एक रहस्यमय आणि नियोजित वळण येणार आहे, जे तुमच्या संपूर्ण नशिबाला, ओळखीला आणि अस्तित्वालाही एका वेगळ्या मार्गावर वळवेल. हा काळ केवळ ग्रह बदलाचा नाही, तो आहे जग बदलण्याचा क्षण. हा काळ आहे जे अडकून पडलं होतं ते अचानक सुटण्याचा, जी गमावलं गेलं होतं त्याची परतफेड होण्याचा आणि ज्याची तुम्ही केवळ कल्पनाच केली होती ती गोष्ट प्रत्यक्षात उतरवण्याचा. या 3 महिन्यांमध्ये तुम्ही ज्या काही घटना अनुभवणार आहात त्या अशा असतील की जणू कोणीतरी अदृश्य शक्ती तुमचं आयुष्य स्क्रिप्ट करते आहे आणि आता पुढचा सीन पूर्ण बदलणार आहे. या वळणावर तुम्हाला मिळतील अनोळखी संधी, ज्या तुमच्या डोक्याला जरी कळल्या नाहीत तरी अंतकरणाशी नातं जोडतील. अचानक घडणाऱ्या घटना, ज्या एकीकडे थक्क करतील तर दुसरीकडे नव्या जगाचे दरवाजे उघडतील आणि काही गूढ भेटी, ज्या फक्त एका संवादात तुमचं संपूर्ण भविष्य बदलून टाकतील. काही गोष्टी मोडतील, काही नाती तुटतील, काही स्वप्न ओढून पडतील, पण त्या सगळ्यांतून एक तुम्ही पुन्हा जन्माला याल. कारण हे वळण म्हणजे विनाश नव्हे, तो आहे पुनर्जन्म. मित्रांनो, हे एक असं पर्व आहे जिथे ब्रह्मदेव स्वतः तुमच्या कुंडलीतील रेषा नव्याने आखत आहेत. तेव्हा तुमचं काम एकच आहे, धैर्य ठेवा, जागरूक रहा आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण गूढ अंधाराच्या पलीकडेच असतो नशिबाचा उजेड. प्रथम आपण ग्रहस्थितीचा अचूक चित्र पाहूया. ब्रह्मांडाची गुप्त योजना उलगडते. 2025चा जुलै महिना म्हणजे ग्रहांच्या पातळीवर मिथुन राशीसाठी एक मोठा उलथापालथीचा काळ आहे. तुमचा स्वामी बुध सिंह राशीत प्रवेश करत आहे, जो केवळ संवाद नव्हे तर तुमचा आत्मविश्वास, बोलण्यातली प्रभावी शक्ती आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची क्षमता वाढवतो. तुमच्यावर दीर्घकाळ परिणाम करणारा शनी कुंभ राशीतून नवमस्थानात कार्यरत आहे. हा योग म्हणजे कर्माच्या तळगडातून वर येणाऱ्या पुरस्कृत संधी, ज्या सुरुवातीला कठीण वाटतील पण त्यातून चमत्कार घडेल. गुरु बृहस्पती मेष राशीत लाभस्थानात आहेत. हा काळ म्हणजे गुप्त भागीदारी, अचानक मिळालेला मान सन्मान आणि ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नव्हता त्यांच्यासमोर तुमचं शांत यश. एक गूढ संधी, स्वप्नांतून मिळणारी ब्रह्मवाणी. मिथुन राशीचा हा काळ म्हणजे स्वप्नांचा गूढ कालखंड आहे. तुम्हाला रात्री जे काही दृश्य दिसेल ते फक्त मनाचं काम नाही, ती आहेत ब्रह्मदेवांची तुमच्याशी गूढ संवादाची सुरुवात. स्वप्नांमध्ये एका जुन्या मंदिरासमोर उभं असणं, एखादं पुस्तक हातात येणं अथवा कुणीतरी वृद्ध साधू सतत काही बोलणं, या चिन्हांमध्ये तुमचं पुढचं पाऊल दडलेलं आहे.
जर तुम्ही शांत राहून हे संकेत ओळखले तर एक अशी वाट उघडेल जिथून तुमचं नशीब थेट वरच्या स्तरावर उडी घेईल. संपर्कांचा विस्फोट आणि त्यामागचं खरं पाखरं वेगळं होणं. हा काळ म्हणजे एक प्रकारचा सोशल कर्म आहे. तुमचं जुनी ओळख, जुने नातेवाईक, मित्र, सहकारी परत संपर्कात येतील, पण त्यामागे वास्तविक प्रेम नसेल तर स्वार्थ असू शकतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा, जो सतत तुमचा भूतकाळ आठवतो तो तुम्हाला अडवतो, जो तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला जागं करतो तोच खरा मित्र. या काळात काहीजण तुमची गुपित माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील, काहीजण तुमच्या निर्णयावर शंका घेतील, पण तुम्ही जर फक्त 72 तास कोणताही निर्णय लांब ठरवला तर सत्य स्वतः उघड होईल. आर्थिक जीवनात गूढ दार उघडणार, पूर्वजन्माचे पुण्य फळाला येणार. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात एक अशी संधी येईल जी ना तुमच्या शिक्षणाशी संबंधित असेल ना आधीच्या कामगिरीशी, पण तरीही ती संधी तुम्हाला मिळेल. ही संधी म्हणजे केवळ पैसा नाही, तर त्यामागे असेल सन्मान, प्रतिष्ठा आणि ओळख. ही संधी तुम्ही स्वीकारली तर तीन गोष्टी होणार. 1. तुमचा आत्मविश्वास दुपटीने वाढेल. 2. तुमचं कुटुंब तुमच्याकडे नव्याने पाहू लागेल. आणि 3. आणि ब्रह्मदेव तुमच्यावर पूर्ण कृपा करायला सुरुवात करतील. प्रेमसंबंधातील रहस्य जे तुम्हाला स्वतःच्या अंतर्मनाशी भिडवेल. जुलैच्या अखेरी जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर एक लपलेलं सत्य उजेडात येणार आहे. कदाचित तुमचा जोडीदार तुमच्यावर प्रेम करतो, पण ते वेगळ्या पद्धतीने व्यक्त करत आहे किंवा तुमच्याबद्दल काही गोष्टी लपवत आहे ज्या उघड झाल्यावर तुमचा विश्वास हादरू शकतो. पण हे विसरू नका, सत्य उघड होणं म्हणजे विश्वासघात नाही, तर आत्ममुक्ती आहे. सिंगल असणाऱ्यांसाठी एका अशा व्यक्तीची एंट्री होईल जी तुम्हाला कुणीतरी ओळखलं या भावनेने रडवून टाकेल. ती व्यक्ती म्हणजे केवळ प्रेम नाही, तर पूर्वजन्माची पूर्ण कथा, साधना आणि आत्मजागृती, एक अंतर्ज्ञानी शक्ती तुमचं मार्गदर्शन करत आहे. या काळात ध्यान, मंत्र, साधना याकडे तुमचं ओढ होईल. तुम्ही अशा गोष्टी करू लागाल ज्या कधीच केल्या नव्हत्या, जसं की पहाटे उठून एकटं बसणं, कोणत्याही गुरुचं दर्शन घेणं किंवा एखाद्या पुस्तकातील वाक्याने स्फूर्ती मिळणं. तुमच्या आजूबाजूला एक गूढ शांती जाणवेल, जणू कोणीतरी अज्ञात रूपात सतत तुमच्यावर नजर ठेवून आहे. या काळात केलेली एक साधना तुमच्या आयुष्याला 20 वर्षांनी पुढे नेईल. सप्टेंबरमध्ये एक घटना जी सर्व दरवाजे बंद करते, पण एक अमूल्य दार उघडते. सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात तुमचं आयुष्य एका वळणावर येईल, जिथे एखादी नोकरी सुटेल, एखादं नातं तुटेल किंवा एखादं स्वप्न अपूर्ण राहील. पण त्याच दिवशी एक अशी गोष्ट घडेल जी तुम्हाला सांगेल, हे सगळं होणं गरजेचं होतं, कारण काहीतरी मोठं येतंय. आयुष्याचं हे वळण म्हणजे क्षणिक वेदना, पण दीर्घकालीन समाधानाची नांदी. एक प्रवास जो बाहेरचा नाही तर आतला असेल. या काळात एक अनपेक्षित प्रवास घडेल, कदाचित जबरदस्तीने, कदाचित एखाद्याच्या आग्रहामुळे किंवा कदाचित काही कामाच्या निमित्ताने. पण त्या प्रवासात तुम्हाला एक पुस्तक हातात येईल, एक व्यक्ती भेटेल, एक वाक्य ऐकू येईल जी तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. हे फक्त प्रवास नाही, हा पुन्हा स्वतःशी भेटण्याचा काळ आहे. एक रक्षक जो गुप्तपणे तुमचं संरक्षण करत आहे. तुम्ही जिथे कुठे असाल या काळात एक अशी व्यक्ती सतत तुमच्या भोवती असेल.
कधी ती आईच्या रूपात असेल, कधी मित्राच्या स्वरूपात किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या भेटीत. या व्यक्तीकडून तुम्हाला काही गुप्त सूचना मिळतील, ज्या एखाद्या संकटाच्या आधी सतर्क करतील किंवा योग्य वेळी तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करतील. ही व्यक्ती कोण आहे हे तुम्हाला नंतर कळेल आणि त्यावेळी तुम्हाला हे जाणवेल की तो माणूस नव्हता, ती ब्रह्मदेवांची योजना होती. शक्तिशाली उपाय जे गुप्त वळणाला योग्य दिशेने वळवतील. या काळात तुम्ही ही उपाय केल्यास तुमचं वळण एक चमत्कारिक रूप घेईल. 1. सकाळी 5:15ला ओम गं गणपतये नमः 11 वेळा जप करा. अडथळे दूर होतात. 2. दर गुरुवारी लिंबू पाणी पिल्यावर एक वेळ फक्त शांत राहा, आतून उत्तरे येतात. 3. 2 नारळ एखाद्या नदीत विसर्जित करा. शनी गुरु दोघांची कृपा मिळते. 4. कोणालाही गुप्त मदत करा. गुप्त पुण्य हेच नशिबाचे वळण असतं. 5. सप्टेंबरच्या अमावस्येला कोणतीही अपेक्षा न ठेवता शिवलिंगावर जलाभिषेक करा. ब्रह्मांडाने आखलेला एक अदृश्य वळण, जिथून तुमचं खरंखुरं नशीब सुरू होतं. मिथुन राशीच्या प्रिय आत्म्यानो, जुलै 2025 ते सप्टेंबर 2025 हा काळ तुमच्यासाठी केवळ एक 3 महिन्यांचा कालखंड नाही, तर हा आहे ब्रह्मदेवांनी स्वतः आखलेला एक संक्रांतीचा टप्पा, एक अतर्क्य वळण जिथून तुमचं आयुष्य नव्याने आकार घेतं. या वळणावर काही गोष्टी तुटतील, काही नाती संपतील, काही स्वप्न गळून पडतील. पण हे सर्व नाशाचे संकेत नसून नवीन प्रारंभासाठी झालेली आंतरिक स्वच्छता आहे. कधीकधी ब्रह्मदेव आपल्याला अंधारात टाकतो, कारण तिथेच आपलं खरं तेज फुलतं. या काळात तुम्ही गमावला असं वाटणाऱ्या गोष्टी खरं तर तुमच्यावरची बंधनं होती. जी शत्रू वाटले ते खरं तर तुमच्या जीवनातील मार्गदर्शक योग होते आणि ज्या दुःखांनी डोळे ओले केले त्याच दुःखांनी तुमचं अंतरंग गहिरं केलं. म्हणूनच हे वळण म्हणजे पुनर्जन्म, एका नव्या तुमचा. या वळणात काय मिळणार आहे तुम्हाला? 1. अहंकार मोडून नवे आत्मभान. 2. सतत नकारलं गेलेलं यश आता स्वतःहून दार ठोठावेल. 3. एक अशी संधी जी पूर्वजन्मात अधुरी राहिली होती, आता पूर्ण होईल. 4. तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता तेच अचानक जीवनात नवा उजेड घेऊन येतील. 5. तुमचं बोलणं, अस्तित्व, पायरी हे सगळं ब्रह्मांडाशी एका वेगळ्या लहरीवर जुळेल. अंतिम विचार, या काळात घडणाऱ्या घटना योग नाही तर ब्रह्मयोग आहेत. तुमचं आयुष्य एखाद्या बंद रूमसारखं होतं, आता त्यात खिडकी उघडतीये. त्यातून येणारा गूढ प्रकाश हा तुमचं नवे जीवनच नव्हे, तर तुमचं नवे नशीब लिहून नेणारी शक्ती आहे. हे विसरू नका, तुमच्या कुंडलीत असलेल्या अडथळ्यांची रेषा आता तेजाच्या रेषेत बदलत चालली आहे. जरा शांत व्हा, स्वतःशी नातं जोडा आणि ब्रह्मदेवाच्या पुढील आदेशाची वाट पहा, कारण 2025चा हाच काळ तुमचं आयुष्य नेहमीसाठी बदलून टाकेल. असं वळण जिथे फक्त निवडक लोक पोहोचतात आणि तुम्ही त्या निवडकांपैकी एक आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.